गोटुल बहुउद्देशीय समिती आरमोरी व आदिवासी विद्यार्थी संघ तालुका शाखा आरमोरीच्या वतीने तीन दिवसीय भव्य गोटुल महोत्सव, सांस्कृतिक कला व क्रीडा स्पर्धा, आदिवासी समाज प्रबोधन शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या कार्यक्रमाचा दुसरा दिवस असून आरमोरी येथील गोटडू महोत्सवाला maharashtra राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके यांनी भेट दिली. त्यांचे स्वागत गोटुल बहुउद्देशीय समिती आरमोरी व आदिवासी विकास संघ तालुका आरमोरीच्या वतीने आरमोरी येथील सीताबर्डी टी पॉइंट वर मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आला. ढोल व तिरपुडीच्या वाजत गाजत आणि लेझिमच्या नृत्यावर माननीय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची पदयात्रा करण्यात आली. या प्रसंगी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार नामदेवराव किरसान, गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार देवराव होळी यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच समाज बांधव यांनी उपस्थिती लावली. Maharashtra TV twenty four साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.